नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. संक्रांती दिवशी कोणते दागिने घालावे? मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकतो का? तर मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे सर्वांना प्रश्न पडला आहे की मग सोन्याचे दागिने घालायचे की नाही. तर संक्रांत ही पिवळ्या वस्त्रावर आली आहे आणि सोन्याचा दागिना हे वस्त्र नाही तर तो शृंगार आहे, त्यामुळे तुम्ही मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकता. दुसरं म्हणजे गजरा. तर फुलांसाठीही काही नियम नाही, त्यामुळे तुम्ही गजराही घालू शकता. पिवळ्या वस्त्राविषयी नियम पाळायचा आहे. सोन्याचे दागिने तुम्ही घालू शकता. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. संगीत शारदामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. संक्रांती दिवशी कोणते दागिने घालावे? मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकतो का? तर मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे, त्यामुळे सर्वांना प्रश्न पडला आहे की मग सोन्याचे दागिने घालायचे की नाही. तर संक्रांत ही पिवळ्या वस्त्रावर आली आहे.